थम्र्चराएब, दियर नाथ, इस्ता फ्राङक है म cathedral कि आते, हो जागाजा कि अंजा धूरे घ्साओन 95 अ ह्प statistics, व्र्चराएब, भ्यंड Wen ठी जज.

आयज एक प्रेस कॉन्फरन्स आपोवचे कारण म्हटल्या जे पॉलिटिकल रिझर्वेशन जो विषय असा बद्दल आमचे फुडले प्लॅन ऑफ ॲक्शन किती असतं त्याचे तुम्हाला सांगा खात्री प्रेस कॉन्फरन्स आपले असा आणि आज ह्या हॉलात ऑल गोवाचे जे एस टी लिडर्स असा जे वेगळ्या गावांनी वेगळ्या वेगळ्या तालुक्यांनी ववरतात ते सगळे आयज आयल्ले असतात आणि आमच्या मध्ये आमकृष्ण जल्मी गोवापूर फूड म्हणकर संघटनाचा कन्व्हेनर सिद्धार्थ सिद्धार्थ बांदोडकर राजू भगत काणकोणा रामा काणकोणकर हर्षा वाडकर गोवा गोर्ड समाज हे जे ते असा तसंच आमच्या मध्ये असा हरी गावडे आणि कमलाकांत शिरवयकर ताळीगाव एस टी फोरम, फोरम तो प्रेजिडेंट असा तसेच मध्ये सुनील हरी संतोष कोडगिंकर आसा लता शिरोडकर आसा विलास गावडे आता सगळे आमचे जे वेगळ्या वेगळ्या गांवांनीच्यान जे लिडर आयिल्ले आसा ते सगळे उपस्थित तुमकां तुम्हाला इतलेंच म्हणल्यार जेन्ना तेवीस जानेवारी सॉरी तेवीस फेब्रुवारी ह्याच हाला जे आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतले आणि आम्ही सीएमां शिटकवणी दिली की त्यांनी जे डेलिगेशन व्हाचं म्हटलेले होम मिनिस्टर ते त्यांनी आवडतं व्हाचे म्हणून आम्ही त्या दिसा सीएमां अलटीमेटम नंतर इमिडिएट सीएमां स्टेटमेंट केलो आम्ही नेक्स्ट डे व्हरता म्हणून आणि त्याप्रमाणे त्यांनी चोवीस तारखे इमिडिएट त्यांनी होम मिनिस्टरकडे डेलिगेशन वेले हो आणि तिथून सगळे आमचे एस टी सेलाचे जे बी जे पीचे एस टी सेलाचे मेंबर असले एस टी ऑर्गनायझेशनचे मेंबर असले आमचे जे एस टी कम्युनिटीचे आमदार असतात तेही आसले आणि इतर आमचे जे मिशन पॉलिटिकल रिजर्वेशनाचे मेंबर ती जाण मेंबर त्या डेलिगेशन असले जे डेलिगेशन वेले ते दिसले आता कितीतरी आउटकम येतो आणि जो पॉलिटिकल रिझर्वेशन प्रोसेस असा स्टार्ट आणि जे डेलिगेशन नंतर असं कळून आले की होम आश्वासन दिले की नेक्स्ट जी कॅबिनेट मिटींग जातली प्रायम मिनिस्टरची जी मिटींग जातली उदोलात जातली म्हणून सांगले आणि थांब रिझॉल्यूशन घेतले आणि फुडलो प्रोसेस ते चालू करतले असे आम्हाला कळले आणि जेव्हा न्यूज आयोजन खुशी भगली आणि आता फुडल प्रोसेस चालीक लागतलो असे आमक दिसता आयज बुधवार मागीर अठ्ठावीस तारीख नंतर एकोणतीस तारीख आली एकोणतीस तारखेक प्रायम मिनिस्टर कॅबिनेट डिसिजन झाले कॅबिनेट मिटींग झाली पण त्या मिटींगेक पॉलिटिकल रिझर्वेशन मुद्द्याचे काय त्याचे काय डिस्कशन झाले ना आणि जसे होम की थंय रिजोल्युशन तो घेतलो म्हणून त्या मिटिंगेक रिझॉल्यूशन घेऊन सो आमकां अशें दिसता की जे डेलिगेशन तेणें वेळले ते एक पॉलिटिकल की काय असे दिसता कित्याक आतां इमिडियेट पार्लमेंट इलेक्शन असा आणि शो करपा खातीर त्यांनी घेऊन गेल्लो की कितें खरेंच तेंकां सेंट्रल सेंट्रल गव्हर्नमेंट खरंच व प्रश्न चालीक अशे प्रश्न उपस्थित जाता आणि आयज तीन तारीक आसा पांच दीस जाले ह्या प्रश्नाचे आजूनय रिजोल्युशन जशें तेणें म्हटलें त्या प्रमाणे आजूनय रिजोल्युशन कॅबिनेटान पास जावंक ना सो ताका लागून आतां जे आमचे एस टी बांदव आसा तांकां एक डावट आयला की हे पावटी काय आमकां खरें फटयतले काय कितें कित्याक आयज पर्यंत फाटली दोन हजार तेरा सावन आयज पर्यंत धा जाली ही बी जे पी पार्टी आमकां फटयताली आसा जेन्ना जाना, जाना जा जा मतले मतले त्या त्या दोन हजार तेरा जे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आयल्लो तितूक म्हटलेले की विदिन थ्री मंथ जे एस टीक रिजर्वेशन मिळवण ज्या ज्या स्टेटींनी जे आमचं राईट्स असा जे एस टी अ रायट टू रिप्रेझेंट असेंब्ली तटलेले असा आणि त्याप्रमाणे त्या ज्या डिसिजना प्रमाणे युपी थोड ऑर्डिनन्स काढून दोन कॉन्स्टिट्युंसी रिजर्व केल्ल्यो आणि ह्या ऑर्डिन्सच्या आधाराचे गोयन प्रोसेस चालू झालं आणि दोन हजार चौदा सीईओ ऑफिसातल्या चीफ इलेक्ट्रल ऑफिसर जो त्यांनी सगळं डेटा धाडला डेटा सगळं कॉन्स्टन्सी व्हाईज धडल आणि कंपयल नंतर दोन हजार चौदान जेव्हा बी जे पी गर्मेंट आयो जे ऑर्डिनन्स काढलेले ते लेफ्ट झाले सो जे बी जे पी जबाबदारी असली की जे ऑर्डिनन्स लॅप्स जाल्ले ते परत एकदा काढून हो जो प्रोसेस आता तो कंप्लीट करपाचो पण तो त्यांनी केलो ना एक नंतर जे दोन हजार वीसात चार स्टेटींनी डिलिमिटेशन कमिशन बसून वन मेंबर डिलिमिटेशन कमिशन बसयले रंजनाथ देसाय हांच्या हांच्या चेअरमॅन हेका तांकां चेअरमॅन केल्लो आनी तेजे चेअरमॅनान शिपा खाला डिलिमिटेशन कमिशन बसून आसाम मणिपूर मिझोरम जम्मू अँड काश्मीर अशा चार स्टेटींनी त्यांनी डिलिमिटेशन कमिशन बसून रिझर्वेशन दिल्ले आम्ही फाटले फिमांड की सिंपलेस्ट प्रोसेस जो सिंपल प्रोसिजर असा जो फॉलो करा जेलिमिटेशन कमिशन बसयले मिनिस्टर ऑफ नोटिफिकेशन आसा त्या नोटीफिकेशन गोवा ऍड करचो ना ते पॉसिबल ना ते सिमिलर नोटीफिकेशन काढचे आणि गोवा गोवा आमचे जे पॉलिटिकल रिजर्वेशन गोयम दिवचे हे आमी त्यांना सांगलेले सिमिलरली जेन्ना जम्मू अँड काश्मीरात जे रिजर्वेशन झाले त्यांना एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढलेली ऑर्डर काढून त्यांना का बिल ऑन मेंबर कमिशन बसून त्यांनी रिजर्वेशन दिले आणि त्या धर्तीचे आमकां दिवचे असे सिंपल प्रोसिजर तांकां सांगलं आणि आमचं ट्रॅश डिलिमिटेशन कमिशन बसवतात आमचं त्या अपोज असलो कित्याक तर तो प्रोसिजर खूप लेंथी असा त्या दोन ते तीन वर्ष असं शकता आणि दोन हजार सत्तावीसांक आम्ही मेळपास शकना असं आमचं असे तिथून आम्ही ऑलरेडी तुम्हाला सांगलेलं पण आमकां आता आता असे दिसता की हे फावटी की आमकां फटोवपचे शर्टिजन ते चालू असा आणि हो गोवमेंट परत एकदा आपण खोटे की काय असे दिसता त्यांना एका लागून आय जमे परत एकदा जमा झाल्या तुम्ही सांगपा सीएमक सांगपा बीजेपी गव्हर्नमेंटक सांगपा की विदिन फोर्टी एट आवर्स तुम्ही हो जो प्रोसेस आहे चालू करा आणि आमका फायनल ऑर्डर नोटिफिकेशन जे आम्ही मागता ज्या कॉन्स्टिट्युएन्सी गोया खाती तिचा करपा खाती ती तुम्ही काढा नाजाल्या विदिन तो फोर्टी एट आवर्स तुम्ही काढली ना जाल्यार आम्ही already decided we will start we will start chain hunger strike from the 6th of february march 6th of march

डिले लागून चूक करून धाडली आता प्रत्येक फावटी हो चुकी करीत असा गरमेंटांनी चुकी करून खंच धाडटा सो आम्ही व्हेरी क्लिअरली सांगले असा ही चुकी करजले कंपनी आणि आज जरी तर हांगासर मुखार आलेले असा जर वेरी क्लिअर मेसेज सोदता जी आम्ही ऑलरेडी सांगितली असा पंचायतीची व्हडली सभा जातली पंचायत जातली मग मुद्दम तुम्ही पळया की जेव्हा गावांनी पहिली मांड बसता आणि त्या मांडाचे डिसिजन जाताले आमचे एसटी कम्युनिटी आणि त्या माडाचे डिसिजन जाते ते फायनल असतात तसेच आता आम्ही सरकारक दोन वर्सां दिली दोन वर्सांनी ते काही करू शकले ना आणि हो गोचं वडलो मांड पंचायत म्हणल्यार सगळे पंचायत लेवलाचे लोक आमचे येतले आणि थाराक येतले आणि आता जे आता पण जे आता इलेक्शनात उतरलेलेच असा कोड ऑफ कंडक्ट भायर बाहेर असा जरी तर आमकां गव्हर्मेंट वा सरकार जर तूं करंटली आहा वा आमकां चोवीसा पयलीं जे कोड ऑफ कंडक्ट लागच्या पयलीं आमी फायनल नोटिफिकेशन मागता ते दिना जाल्यार मागीर कम्युनिटी लार्ज नंबराक डिसायड करतले कितें करपाक जाय तूं पळय एक सिंपल गजाल सांगता जे कितें आयज करंट गव्हर्मेंट आमकां दिवंक सोदिना डबल इंजीन दिवंक सोदिना जे कितें करपाक पडटलें दाखोवपाक कम्युनिटीक गात घेतलो म्हणून तुमी

पॉलिटिकल चेंज जो गव्हर्नमेंट आमका रिस्पेक्ट दिना त्या गरमेंटात घरा बसवतले व्हरी क्लिअर असतात ते बसोव्या कशे भशे बसवतले हे कम्युनिटीचे डिसिजन घडतले कियाक आम्ही आंदोलनं भरपूर केली रस्त्यार भरपूर देवले फक्त आंदोलनं करण्याची रस्त्यार दोवतं इलेक्ट्रल डिफरन्स करून काही चेंजीस करपाक शकता आणि हे डेफिनेटली डिफरंसांच्या इलेक्शन करतले कियाक एक लाख ऐंशी हजार वोटर सगळे दोन

नो कम्युनिटी हंड्रेड पर्सेंट काही गोष्टी मेळात पण जो समाज आज अक्षरशः रस्त्यावर देवला आणि त्यांना खबर असा की आमचो अन्याय जाता तो पॉलिटिकल रिजर्वेशन इज नॉट पॉलिटिकल रिजर्वेशन आणि बातीचे इशूज संदर्भ आसा त्यांच्या भीत अडेच हजार कोटी टेन पॉईंट ट्वेंटी ऑफ बजटरी प्रोव्हिजन व कियाक स्ट्रेंथ आमची स्ट्रँथाम्ली उलवी पार्टीच्या पावता पवता रिझर्वेशन पव हे सगळ्या लोकांना कळले ग्राउंडाचे आणि हेका लागून आमच्या बाकीचे विषय सॉर्ट आउट जाऊन हो जो इम्पॅक्ट तो डेफिनेटली करतो आणि आमचा मुद्दा बेरी क्लिअर असा की आयज किती गरज मांडले की एटी थाउजंड वोटरन्स ऑफ वोटींग कोण आणि कोण पडता चढ दहा हजार पन्नास हजार आता कमी असले दुसरी पॉलिटिकल पार्टी आहेत सो डिफरन्स हंड्रेड पर्संट करतले थे थे मांड करतलो बसतले आणि जे डिसिजन जातले कम्युनिटी इज इज कम्युनिटी कम्युनिटी सो काही गोष्टी आहात आणि काही गोष्टी इम्पॉर्टंट असतात पॉलिटिकली जेव्हा त्यांना पॉलिटिकल एनालाइज करप हे खूप गरजेचे असतं सो ते टायमा टायमाचे

एक दिस पी स्टार्ट करमेंटी एस टी पंचायत करता सती पंचायती वही सती एस टी लोग सब पंचायत

सध्या स तारखे करत त्यात डिसईड फुटे व्हापचं की ना सरकारकडून प्रिडबॅक करता अजूनही दिसता सीएम आणि होम मिनिस्टर ही दखल घेऊन ते जे प्रॉमिस केला त्यांनी दिले जे डेलिगेशन गेले त्यांना ते करतले म्हणून सो वी आर वेटिंग फॉर डेट एक दोन दिवस फॉर्टी एट अवर्स असा यूल सी తది కొడి తది తది అంకా కై కొడి పాజిటివ్ ఫీడ్‌బ్యాక్ ఏన తది వి హా టూ అంకా సర్కరా జా గడపకతి అంకా అంగ సక బచ్చికరా రామ జుస్టర్ పొలిటికల్ ఏజెన్సీస్ ఉది బటన్ డూయింగ్ నోథింగ్ దట్ ఇన్ ఆఫ్ పొలిటికల్ డూని కండిడేట్ ఉది కర్పకది లేన సి అనాలసిస్ ఏ కోర్తలే పోయ్ సి పొలిటికల్ పార్టీస్ యాస వెన్ యు గో ఇన్ యు ఎలక్టోరల్ పొలిటిక్స్ దన్న కైని స్ట్రాటజీ జో ఆస తోయ్ టో సిస్టమాటికలీ కమ్యూనిటీ చే లైన్స్ జా పార్టీ లైన్స్ పార్టీ లైన్స్ యా ఆపర్చునిటీస్ अपॉर्च्युनिटी सी काही लोक फीडबॅक घेत असा पण इट इज फायनली पीपल्स डिसिजन एंड एनालायसिस जे करतले पण त्याच्या नंतर आम्ही डिसिजन जातले बट इट इज ऑल सी फायनली इट इज वी हॅव टू लुक आफ्टर दी कॅन्डिडेटचर्स ऑल्सो बाकी पळतले सगळे गोष्टी पळून आम्ही डिसिजन घेतले कित्याक एक गजाल डिसिजन निर्णय हा जो गव्हर्नमेंट आमकां दिना त्या गव्हर्मेंटाक लायनी रडपाक लागून किती करपाक रेडी आहात ऑफकोर्स ते आम्ही गावान मिटींग घेतली असा शंभर मिटींगाल आताही परत चालू करत मलगाव अवेअरनेस चालूच आमचे कसं न्याय झालं सांगलेले असा आता त्याच्या पहिली सरकार डिसिजन घेता जर बेल नांतर वील डिसईड जे पंचायत जर असली त्यांना लोक सांगतले लोकांचे डिसीजन असतात डेट विल बी फायन नोटिफिकेशन डिलिमिटेशन नोटिफिकेशन अशी घुवडव टाईम उरलो ना लोकांना समजले आम्ही आणि प्रत्येक एव्हरी नाव इन देन वी आर गिवी दीस क्लिअर क्लिअर कट पहिली मे बी आमचे लोक शिकिल्ले नसले आता शिकला आणि लोकांना आणि या टायमाचेर वेस्ट करच्या टायमाचेर लक्ष गव्हर्नमेंटान तेजेर घालपाचो ती फायनल नोटिफिकेशन ऑर्डर कशी काढटले आणि हांकां कशें पूश करतले हांकां पूश करपाक नाका जाल्यार फायन कितें म्हणटा जो कितें प्रोसेस करपाक जाय पळय जो कितें प्रोसेस करपाक जाय हांव क्लियरिटी सांगता जो कितें प्रोसेस करपाक जाय तो प्रोसेस तेंच्यांनी करचे फायनल नोटिफिकेशन आमकां मेळपाक जाय आम्ही हे आयुज गोवा मारिना दोन वर्षां पहिलीच्या समजूक आशिल्ली म्हणून आम्ही बोवा रस्त्यार आणि तांकां सांगपाक आज पर्यंत आजपर्यंत पळय अठ्ठावीस तारखेक तेंच्यानी कॅबिनेट घेतले म्हणून कॅबिनेटाचेर कॅबिनेट घेतले सांगले रावले उतराचेर ते आयले अठ्ठावीस तारखे सांगितले त्यांच्या वरून सुद्धा सांगले अठ्ठावीस तारखे रावले त्या उतरेचे प्रत्येक फाटी फटलेले असा आणि डिसिजन किती घेतले तेही सांगतात दोन हजार चौदाचे इलेक्शन आमकां आमचे लोक गेले आणि रिझर्वेशन मेळा म्हणून सांगले एक डिक्लेरेशन झाले की बाबा दोन हजार चौदा वोट मारा सत्राच्या म्हणून सत्राचे इलेक्शन झाले मेळूंक ना रिझर्वेशन एकोणीस इलेक्शन आले पार्लमेंट परत मागीर एक संघटन वांगडा त्यांचे वगडा संघटन गेली आणि चीफ मिनिस्टरच्या ऑफिसात वचून मेळ की आमका प्रेस कॉन्फरन्स घेतले आमका मेळपाक जाय म्हणून त्याच्या नंतर म्हणले की तुम्ही आमका दिया आणि वोट मत दिया त्याच्या नंतर मागीर आम्ही किती करतले म्हणून दोन इलेक्शन आमका फुटेली मरे 24 चे कसे फुटून घेऊ आम्ही 24 मध्ये क्लियर सांगता नाही आई जे पुढे जातले पण दैट इज इलेक्ट्रो इलेक्ट्रिक वोट जो हा पय सर्वजनांनो वोट दिला हा पण दैट प्लेस अ मेजर रोल ऑफ द कम्युनिटी ताजर आम्ही जे हा पय या मताचे आम्ही किती आहे

आमच्या बाबतीत दोन हजार चौदा ऑलरेडी प्रोसेस चाललं असा दोन हजार एकाचा डेटा दोन हजार तेरा नोटीफाय केला आज जे आहे रजिस्टर जनरल ऑफ इंडिया तर ऑलरेडी सगळं ते केलं असं कॉम्पलिशन चाललं असं आता असं डिलिमिटेशन कमिशन एक जाती काढपत आता बसवत जाय झालं ए वन पर्सन कमिशन बसया आणि तो डेटा कंपाईल करा आणि कॉन्स्टन्सी किती तो पब्लिश करा आणि किती तुम्ही टाईम जाय थोडे किती हे असता सजेशन बिशन मागवपाचे असले तो टाईम घेया बट टाइम क्या है वी आर नॉट डिनाइंग दैट बाकी जो तुम्ही पण या तीन स्टेप ते तुम्ही केला हे दोन स्टेप असा ते केल्या झाले ना ऑलमोस्ट 80% काम झाले आहे मी बोलली होतं तर करतो आता दोन चेक हजार एकाचा डेटा जो असा तो पण एक एक गजल डील डिलिमिटेशन कमिशनच्या बद्दल तुम्ही विचारल्या पण डील डिलिमिटेशन कमिशनचे काम दिले आहे खयची खयची कॉन्स्टिट्युएन्सी जी आहा पोय डिलिमिट करू शकतो त्याका किने हा तो रिपोर्ट करताना इलेक्शन कमिशनला दिला इलेक्शन कमिशन नोटिफिकेशन काढता ऑर्डर काढता सिंपल गजल असा डेटा ऑलरेडी आहात जिरोबी फूल थोडा फुल ना दोन हजार एक हा दोन हजार अकरा मी असा

आमचं फायनल नोटिफिकेशन असा आता सिंपल गजल सांगता सिंपल गजल किती जेव्हा आम्ही खे तर हे एक्झाम्पल दिवचे पडले आम्ही जेव्हा खं रेस्टॉरंटात वयता तेव्हा रेस्टॉरंटात आम्ही जे म्हणतात फिश करी आठ हाडून दि म्हणून सांगता बरोबर मी आम्ही पहिली राईस घाल उमण घाल हेर हे करू हे काम आमचे नव्हे का तुमचे सरकार आम्ही निवडून हाडता पण हे सगळे काम करपाक त्यांचे काम आता आमची कम्युनिटी शिकून हे एक्सप्लेनेशन दिता आणि क्लॅरिटी दिता ही व्हडली गजल हे कम्युनिटी जो ड्रा कम्यिटी व क्या घुसालाम देस्टेक हाउनी टाइम मिस्टेक टाइम डिले इन द प्रोसेस सबके घुड़ोपा कर कम्युनिटी नो नाक टाइम अर्दे व आठ नोटी डिमोनिटाइजेशन जो डिमॉनिटायझेशन एका राज्यात जाता रातच्या आठा अनाऊन्समेंट oh. करपाक सरकार तुमचो मरे तुम डबल इंजिन तुमचे मरे करपाक जाय न्ही जाल्यार केन्नाय खंयची गोष्टी करपाक येता लिगली तुमकां आमी सांगिल्ले आसा ऑप्शन तुमकां आमी दिल्ले आयज दिना हे ऑप्शन ऑप्शन लॉंग टायम दिल्ले आतां तुमकां फोर्टी एट आवर्स दिला लास्ट hmm. आतां तुमी तुमच्या सायडीनच्यान डिले जाली तुमी लेट केलो डिले केलो आमचो पाशियेंस टेस्ट केलो दिस इज नॉट आर कन्सर्न

त्यांना इलेक्शन आउट कोड ऑफ कंडक्ट लागतो तुमच्या मुखार सभ्य गोष्टी आहेत मिशन पॉलिटिक्स रिझर्वेशन असलेलं आहे त्याच्यात ते आता दिसत ती वेगळी संघटना ही वेगळी याची तुम्ही सगळे पै कशा सगळे एक एक रोल प्ले करतात पॉलिटिकल डिफरन्स करपा लागून एक रोल प्ले करता अवेअरनेस करपा लागून एक रोल प्ले करता लिगल पर्स्पेक्टिव्ह फायड आउट करपा एक रोल करता पण फायनली कम्युनिटी इश्यू घ्या